चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून मऊसूत असे धिरडे. हे धिरडे दिसायला जेवढे छान दिसत आहेत ना, तेवढेच ते खायला सुद्धा छान लागत आहेत. येथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याचे येथे साले काढून घेतल्यानंतर त्याला दोन भागांमध्ये कट करून घेऊन येथे किसणीच्या साहाय्याने छान पूर्ण दुधी भोपळा येथे मी किसून घेतलेला आहे. एक मूठभर कोथिंबीर घेऊन ही कोथिंबीर मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तिला मी येथे छान चाकूच्या साहाय्याने बारीक चिरून घेण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच ही कोथिंबीर चिरताना तिला मी उभ्या आणि आडव्या अशा दोन्ही बाजूंनी छान बारीक चिरून घेतलेला आहे, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. येथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याचं जाडसर वाटण येथे तयार करून घेतलेलं आहे. तसेच जो दुधी भोपळा आपण येथे किसून घेतलेला होता त्याला येथे मी तुम्हाला वाटीच्या साहाय्याने मोजून दाखवत आहे. येथे वाटीच्या साहाय्याने तीन वाटीभर एवढा आपला दुधी भोपळा भरलेला आहे. तसेच यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, तसे एक मूठभर कोथिंबीर यावर छान पसरून घेतलेली आहे. तसे एक चमचा जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण दळून घेतलं होतं ना ते घालून घेतल्यानंतर पाव वाटी येथे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊन एक वाटीभर गव्हाचं पीठ यावर घालून घेतल्यानंतर अर्ध वाटीभर एवढं बेसन सुद्धा यावर मी घालून घेतलेलं आहे. बेसन आणि गव्हामुळे आपले जे धिरडे आहेत ते मऊसूत बनून तयार होतील बरं का. तसेच यावर मी पाव चमचा मीठ घालून घेऊन ज्या वाटीने येथे मी सर्व जिन्नस मोजून घेतले होते ना त्याच वाटीने येथे मी एक वाटीभर एवढं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे बरं का. आणि हे सर्व जिन्नस येथे मी छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. आता एक वाटीभर पाणी घातल्यामुळे ना आपले जे बॅटर आहे ना धिरड्यांसाठी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे बरं का. आता यावर मी परत पाव चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि मीठ सुद्धा या बॅटरमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. येथे बॅटर आपल्या इथे छान हलत आहे, त्याच्यावरून आपल्याला आपलं बॅटर किती मऊसूत बनून तयार झालेलं आहे हे कळतं. तसेच येथे मी तव्यावर एक चमचा तेल घालून घेतल्यानंतर येथे गोलाकार एक चमचा भरून जे आपलं धिरड्याचं बॅटर आहे ना ते छान पसरून घेतलेलं आहे बरं का. आता येथे जे साईडने तेल सुटलेलं आहे ते लगेचच या धिरड्यामध्ये अब्झॉर्ब होऊन गेल्यामुळे येथे मी थोड्या वेळाने परत यावर मी साईडने थोडंसं तेल सोडून घेतल्यानंतर यावर तीळ सुद्धा छान पसरून घेतलेले आहेत.
तीळ आपल्याला धिरड्यावर चारी बाजूंना व्यवस्थित पसरून घ्यायचे आहेत बरं का. आता धिरडं वाफून घेण्यासाठी त्याच्यावर मी येथे झाकण घालून घेऊन हे धिरडं छान दोन मिनिटं येथे वाफवून घेतल्यानंतर त्याच्यावरचं येथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. येथे आपल्या धिरड्याचा कलर छान बदललेला दिसत आहे. तसेच ज्या साईडच्या कडा आहेत त्या सहज सुटल्या सुद्धा जात आहेत. आता येथे मी हे धिरडं कलथ्याच्या साहाय्याने छान पलटून घेतलेलं आहे. येथे आपल्या धिरड्याचा कलर खूप छान आलेला आपल्याला दिसत आहे. तसेच त्याच्या कडा सुद्धा छान शिजल्या गेलेल्या आहेत. आता धिरडं पलटून घेतल्यानंतर परत आपण त्याला वाफून घेणार आहोत. त्यासाठी त्यावर मी येथे झाकण घालून घेऊन परत दोन मिनिटांनी त्याच्यावरचं झाकण काढून घेतल्यानंतर आपले इथे धिरडं छान वाफून शिजून तयार झालेलं आहे बरं का. आपल्या धिरड्याची मागची बाजूसुद्धा छान सुंदर शिजून तयार झालेली आहे. धिरडे भाजून घेताना सुरुवातीला आपल्याला जेव्हा आपण तेल घालून घेतो तव्यावर तेव्हा आणि त्यावर जेव्हा पळीने आपण धिरडे घालून घेतो तेव्हा आपल्याला गॅस फास्ट करून घ्यायचा आहे आणि जेव्हा त्यावर झाकण घालून घेतो ना तेव्हा आपल्याला गॅस स्लो करून घेऊन हे धिरडे छान दोन्ही बाजूने स्लो गॅसवरच वाफून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले धिरडे झटपट बनून तयार होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच बनवून ट्राय करा. नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.